घेत नाही, विरोधी पक्ष भूमिका घेताना दिसत नाही.
नाही, मला असं वाटतं की शेवटी ज्यांची त्यांची भूमिका ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी योग्य आहे. मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का तर आहे. ओबीसींचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, एकमेकाला विरोध कुठंच नाही, पण ओबीसींचे सोडून त्याच्यातलं देऊ नका. त्यामुळे ज्यांच्या ठिकाणी ते ते बरोबर आहेत, पण दोन्ही समाजाला न्याय देण्याचं काम निश्चितपणे या राज्यातलं सरकार करेल. 2014ला माननीय देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठ्यांना प्रथम आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, ते हायकोर्टात टिकवलं, पण सरकार बदललं आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे आरक्षण गेलं. आजही ज्या काही आरक्षणाच्या संदर्भात ज्या काही त्याच्यातल्या काही सूचना येत आहेत, आंदोलन करणारे आपले जी काही मंडळी आहेत मराठा बांधव, त्यांच्याकडनं काही म्हणणं येतं, त्याच्यावरती गांभीर्याने विचार चालू आहे. मला असं वाटतं लवकरात लवकर हा प्रश्न नक्की सुटेल.
औरंगाबादच्या पालकमंत्री पदावर.